नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. माझ्या समवेत विक्रम फौंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट युवराज निकम या ठिकाणी उपस्थित आहेत. आज जत तालुक्याचे आमदार माननीय विक्रमसिंह सावंत यांचा वाढदिवस अतिशय उत्साहामध्ये साजरा होतोय. गेल्या 4 वर्षामध्ये विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक विकास कामं या तालुक्यामध्ये राबवलेले आहेत. 10 ते 15 वर्षापासून विक्रम फाउंडेशन या तालुक्यामध्ये सातत्यानं काम करते. या विक्रम फाउंडेशनचे अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट युवराज निकम हे नेहमी एक सामाजिक बांधिलकी जपत, त्यांचे उपाध्यक्ष राजेंद्र माने सर या दोघांनी या तालुक्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीनं सामाजिक कार्य केलेलं आहे. निकम साहेब, नमस्कार.
नमस्कार.
आज आमदार विक्रमसिंह सावंत यांचा वाढदिवस संपन्न होतोय. त्या निमित्तानं विक्रम फाउंडेशनच्या वतीनं तुम्ही कशा पद्धतीने त्यांना शुभेच्छा देणार आहात?
सन्माननीय पाणीदार आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांच्या नावे 2011मध्ये आम्ही विक्रम फाउंडेशन म्हणून सामाजिक चळवळीत भाग घेणारी एक संघटना आम्ही स्थापन केली. ज्या वेळेला आम्ही विक्रम फाउंडेशनची स्थापना केली त्या दिवसापासून आज अखेर विक्रम फाउंडेशनच्या निमित्तानं सामाजिक, राजकीय, शैक्षणिक प्रत्येक गोष्टीमध्ये विक्रम फाउंडेशननं मोलाचं योगदान दिलेलं आहे. सुरुवातीला विक्रम फाउंडेशनच्या निमित्तानं आम्ही जत येथील गुड्डापूर येथे पाणी परिषद घेतली. त्या पाणी परिषदेला कर्नाटकचे, महाराष्ट्राचे मंत्रीगण उपस्थित होते. त्याच्यामध्ये तुबची बबलेश्वर जी योजना आहे, ज्या योजनेचे पाणी जत तालुक्यात येऊ शकतं, ही संकल्पना ज्या दादांनी मांडली, त्यासाठी आम्ही तिथं पाणी परिषद घेतली. त्या पाणी परिषदेचं आयोजन इतक्या मोठ्या प्रमाणावर झालं. सगळ्यात पहिल्यांदा राजकीय पटलावर हा विषय सन्माननीय आमदार विक्रमदादांनी आणून दिला. तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण यांनी यासाठी एक समिती स्थापन केली. त्या समितीचं 1 कोटीचा फंड अरेंज करून त्याच्यावर एक अभ्यास समिती स्थापन केली. त्या समितीचं त्या कालावधीमध्ये काम चालू झालं. ते काम आज तगायत वेगवेगळ्या मार्गानं चालू आहे. त्याच्यानंतर विक्रम फाउंडेशननं शेतकरी मेळावा जत येथे घेतला. दादांच्या प्रत्येक वाढदिवसाला विक्रम फाउंडेशन व जत तालुका काँग्रेस कमिटी ही कोणतंही बडेजाव न करता, शुभेच्छाच्या ठिकाणी हार तुरे न स्वीकारता, सर्वात पहिल्यांदा मी ही संकल्पना मांडली की दादांच्या वाढदिवसाला तुम्ही हार तुरे न आणता जेणेकरून वह्या आणा, त्याचा तालुक्यातल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये वर्षभर आम्ही जून महिन्यामध्ये वाटप करतो. आतापर्यंत विक्रम फाउंडेशनच्या मार्फत 1 लाखाच्या वरती वह्या आम्ही जत तालुक्यात वाटप केलेले आहे, प्रत्येक शाळेत वाटप केलेले आहे.
प्रत्येक शाळेत वाटप केले.
ही सामाजिक बांधिलकी दादांच्या अशा पद्धतीचं आम्हाला मार्गदर्शन आहे. सामाजिक बांधिलकी स्वीकारून तुम्ही प्रत्येक गोष्टीत कार्य केलं पाहिजे. त्याच्यासाठी मग शैक्षणिक ह्याच्यामध्ये कुणाला अडचण आली असेल, चंद्रसेन दादांनी मदत केली. चंद्रसेन दादांनी काही जणांचं शिक्षण दत्तक घेतलं. त्याच्यानंतर काही क्रीडामध्ये काही आपल्या तालुक्यातली मुलं होती, क्रीडामधली मुलं काही चमकत होती, त्यावेळेला आमदार विक्रमदादांनी, चंद्रसेन दादांनी, आम्ही सर्वांनी मिळून, सुजय नाना शिंदे आहेत त्याच्यात, ह्या सर्वांनी मिळून त्यांना काहीतरी मदत करून तालुक्यातली मुलं चमकली पाहिजेत हा ध्यास घेऊन आम्ही शैक्षणिक क्षेत्रात काम केलं, क्रीडा क्षेत्रात काम केलं. विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी क्रिकेट मॅचेस भरवले, दहीहंडी स्पर्धा भरवल्या. सांस्कृतिक कामात तर आमचा जत शहरामधली महिला घरात न थांबता घरातून बाहेर येण्यासाठी मोठ्या प्रमाणात कार्य राजेंद्र माने सर असू देत, मिनलदेवी सावंत असू देत, आदरणीय वहिनी साहेब असू देत, ह्या सर्वांच्या मार्गदर्शनातून महिलांसाठी व्यासपीठ उभं करण्याचं कार्य विक्रम फाउंडेशनने हे वेळोवेळी केलेलं आहे.
काही सेलिब्रिटीला सुद्धा मध्यंतरी आणलं होतं तुम्ही.
काही सेलिब्रिटींना जिथं आपला भागच इतका ग्रामीण आहे, जिथं जेणेकरून आम्हाला TV सिरियलमधल्या, फिल्म इंडस्ट्रीमधल्या ह्या कलाकारांचं दर्शन आम्हाला सन्माननीय बाबा शिंदे मामांच्या सहकार्याने विक्रम फाउंडेशनला त्यांनी काही सेलिब्रिटी उपलब्ध केले. प्रत्येक वेळेला काही त्या सेलिब्रिटी आम्ही ह्या कार्यक्रमाला आणले, त्यांना पाहण्याचा, जवळून भेटण्याचा योग जत शहरातील महिलांना व तालुक्यातील महिलांना वेळोवेळी मिळालेला आहे. विक्रम फाउंडेशन सामाजिक क्षेत्रात तर कार्य करतेच, पण सामाजिक तालुक्याची सामाजिक बांधिलकी स्वीकारून प्रत्येक वेळेला आंदोलन करणे, पाण्याच्या प्रश्नावर आंदोलन करणे, साफसफाईच्या प्रश्नावर बोलणे, साफसफाईच्या प्रश्नावर आम्ही नगरपालिका बरखास्त झाल्यानंतर गेले 3 ते 4 महिने विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही स्वच्छता मोहीम देखील राबवली होती. त्याच्यामध्ये आमचे संलग्न असलेले जागर फाउंडेशनचे परशुराम मोरे असतील, त्यांनी देखील राबवलेलं आहे. प्रत्येक वेळेला सामाजिक बांधिलकी ही विक्रम फाउंडेशन आणि त्याच्या सदस्यांनी आणि त्याच्या संलग्न असलेल्या प्रत्येक संस्थेने, भले त्यात युवक काँग्रेस असेल, फादर काँग्रेस असेल, महिला काँग्रेस असेल, ह्या सगळ्यांनी विक्रम फाउंडेशनला ज्या लोक हे संलग्न आहेत त्या सगळ्यांनी त्याच्यामध्ये सक्रिय सहभाग दिलेला आहे. भरीव योगदान तालुक्याच्या विकासासाठी, तालुक्यातल्या सामाजिक प्रश्नासाठी, सांस्कृतिक प्रश्नाकडं, शैक्षणिक प्रश्नाकडं, क्रीडा प्रश्नाकडे लक्ष देऊन त्याच्यामध्ये फुल ना फुलाची पाकळी प्रत्येकाला मदत करण्याचं कार्य हे विक्रम फाउंडेशनने वेळोवेळी केलेलं आहे. विक्रम फाउंडेशननं अजून एक सामाजिक बांधिलकी समजून तालुक्यातील दिव्यांगांना
अपंगांना.
अपंगांना, दिव्यांगांना आम्ही मोठ्या प्रमाणात सायकली वाटप केल्या, इलेक्ट्रिक स्कूटर वाटप केले. पाय नसणाऱ्यांना जयपूर फूट लावण्याचं, हात नसणाऱ्यांना जयपूर हँड लावण्याचं 700 लोकांनी त्याचा फायदा घेतला.
काही दिव्यांगांना तुम्ही त्यावेळेला सायकली दिल्या, काहींना जयपूर फूट बसवले, काही मुलांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं त्यावेळेला.
हो.
तेव्हा तो प्रसंग कसा होता, काय सांगता येईल?
तो प्रसंग इतका भावूक होता. तालुक्यात पहिल्यांदाच असं काहीतरी घडत होतं. दिव्यांग म्हणजे जेणेकरून हा दुर्लक्षित भाग, त्या स्वतःच्या कुटुंबातील लोकच फक्त लक्ष देणार. आम्ही त्याच्याकडे लक्ष वेधलं. मुंबईतल्या एका NGOला आम्ही अप्रोच झालो, त्यांच्याशी आम्ही ह्या सगळ्या गोष्टी आमच्यातल्या परिस्थिती सांगितली. त्या त्या लोकांनी सर्वे केला. सर्वे केल्यानंतर आम्हाला असं आढळून आलं की तालुक्यात जवळजवळ 1001 लोक दिव्यांग आहेत. त्यांना स्वतः सायकल दिली. सायकल आम्ही देऊन त्यांना स्वयंपूर्ण केलं. त्यांना जर त्या ठिकाणी बोलवून घेऊन ज्यांना पाय नव्हते त्यांना पायाची मापं घेऊन जयपूर फूटची व्यवस्था केली. जयपूर फूटचं 2 वेळा आम्ही दिव्यांग शिबिर आयोजित केलं. दोन्ही वेळेला दिव्यांग शिबिरातून प्रत्येक ज्याला ज्याला लाभ मिळाला तो प्रत्येकाने दादांनी हे उपक्रम जो राबवला ह्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. त्याबद्दल दादांना शुभाशीर्वाद दिले आणि हेच शुभाशीर्वाद सामान्य दादांच्या पाठीशी.
एकंदरीत आज माननीय विक्रमसिंह सावंत यांचा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होतोय. इथून पुढं विक्रम फाउंडेशनचं काम कसं असेल किंवा आणखीन काय तुमच्याकडे योजना आहेत?
आम्हाला अजूनही जत तालुक्याच्या सामाजिक प्रश्नांकडे विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून लक्ष वेधायचं आहे. जत तालुका हा दुष्काळीदृष्ट्या मागास आहे, पाऊस प्रमाण कमी आहे. त्याच्यामुळं जत तालुक्यात इथून पुढच्या कालावधीमध्ये विक्रमदादांच्या नेतृत्वाखाली आम्हाला जत तालुक्यात उद्योजकता वाढवण्याचं काम करायचं आहे, जेणेकरून जत तालुक्यात उद्योजकता वाढीस लागली पाहिजे. जत तालुक्यामध्ये उपलब्ध असलेल्या साधनसूची, जेणेकरून बेदाणा असेल, द्राक्षे असेल, डाळिंब असेल, ह्याच्यावरचे प्रक्रिया उद्योग उभारले पाहिजेत, ह्याच्यावरचं साठवण क्षमतेची गोडाऊन्स उभारले पाहिजेत आणि ह्याच्यातून जे उद्योजक तयार होतील विक्रम फाउंडेशन त्यांना सगळ्या माध्यमातून, ह्याच्यासाठी आम्ही पायोजच्या लोंढे साहेबांची मदत घेतली. त्यांच्या माध्यमातून 2 वेळा इथं आम्ही शिबिर आयोजित केले महिलांसाठी, स्पेसिफिक महिलांसाठी उद्योजकता निर्माण करण्याचा दादांचा हा खूप मोठा प्रयत्न आहे. त्यासाठी कोणत्या बँकाकडून कशा पद्धतीने कर्ज घेता येतील, कोणत्या बँकांना बाइंडिंग आहेत, ह्या अशा बचत गटांना कर्ज पुरवठा करणे, त्यांना उद्योगधंदा उभा करण्यासाठी आमचे उद्योग भवनचे बऱ्याचशा अधिकाऱ्यांच्या मिटिंग्स दादांनी इथं लावल्या. त्या मिटिंगच्या माध्यमातून काही उद्योजक तयार झाले, काही महिला उद्योजक आता तयार होण्याच्या मार्गावर आहेत. आम्ही स्वतः देखील फार्मर प्रोड्युसर कंपनी स्थापन करून जत तालुक्यामध्ये दादांच्या प्रयत्नातून जवळजवळ 5 कोटीचा प्रोजेक्ट उमदी येथे आम्ही चालू करत आहोत.
तुम्ही त्यासाठी माझ्या माहितीप्रमाणे बेंगलोर वगैरे या ठिकाणी प्रशिक्षण पण घेऊन आला.
हो, आम्ही त्या ठिकाणी बेंगलोरला प्रशिक्षण झालं, सांगलीमध्ये झालं, नाशिकला सह्याद्री फूड्समध्ये झालं. त्या सगळ्याचा अभ्यास करून आम्ही जत तालुक्यातल्या पूर्व भागातला बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांसाठी विक्रम फाउंडेशननं उद्योजकता तयार करण्यासाठी ठिकठिकाणी आम्ही मिटिंग्ज आयोजित केल्या, उद्योग भवनचं मार्गदर्शन घेतलं आणि स्मार्ट प्रोजेक्ट अंडर आम्ही 5 कोटीचा प्रोजेक्ट उमदी येथे उभा करत आहे. त्याच्यासाठी आम्हाला वर्ल्ड बँकेकडून 60% म्हणजे 3 कोटीचा निधी आम्हाला त्याच्यासाठी मिळत आहे. सध्या आमचं त्याचं काम चालू आहे, सिव्हिल वर्क चालू झालेलं आहे. यायच्या वर्षभरात उमदी आणि उमदीतल्या परिसरातील लोकांना त्याचा निश्चित फायदा होणार आहे. उद्योजकता तयार करून तालुक्यातला ब्रँड नेम तयार करण्यासाठी जे आपले उपलब्ध साधन आहे तालुक्यातील, त्या साधनाचा ब्रँड नेम करण्यासाठी विक्रमदादाचे प्रयत्न आहे आणि यायच्या काळात निश्चित आम्ही विक्रम फाउंडेशनच्या आणि दादांच्या मार्गदर्शनाखाली उद्योजकता वाढीसाठी प्रयत्न करणार आहोत.
आज वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्ही काही पुणे मुंबईच्या काही वेगवेगळ्या कंपन्या बोलवल्या. त्या कंपन्याच्या माध्यमातून आज जर बघितलं तर जवळजवळ 700-800 मुलाची नोंदणी झालेली आहे. त्यातून या कंपन्याच्या माध्यमातून 400-500 मुलांना वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नोकरी लागण्याची शक्यता आहे. आज इंटरव्ह्यू होईल, त्यातून ते सिलेक्ट होतील. अशा पद्धतीनं जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे. या तालुक्यातील प्रत्येक मुलगा, एक जरी मुलगा जर नोकरी लागला तर त्याचं कुटुंबाचे आर्थिक स्रोत वाढेल, तो आर्थिक सक्षम होईल. ह्यासाठी आणखीन महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या कंपन्या किंवा बेंगलोरमधल्या IT कंपन्या बोलवून आणखीन वेगवेगळे विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून राबविण्याचा तुम्ही प्रयत्न करणार आहात का?
निश्चितच करणार आहोत. आता इथून पुढं आम्ही विक्रम फाउंडेशनचा फोकसच असणार आहे की जत तालुक्यामध्ये नोकरी आणि उद्योजकता वाढीस लागली पाहिजे. नोकरीचं प्रमाण आपल्या भागात कमी आहे, त्याच्यामुळं पाऊस प्रमाण कमी असल्याकारणानं बेकारीचं प्रमाण जास्त आहे. त्याच्यामुळं नोकरी आणि उद्योजकता वाढीसाठी ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतील, बाहेरच्या कंपन्यांना अप्रोच करावं लागेल, जतमध्ये आणावं लागेल. उद्योजकतेसाठी उद्योग भवनच्या काय स्कीम्स आहेत, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या त्या बाबतीतल्या काय स्कीम आहेत, त्या बाबतीत होणारं फंडिंग कोणत्या बँकांकडून केलेलं आहे, याच्यासाठी आम्ही लोंढे साहेबांचं, पायोजच्या लोंढे साहेबांचं मार्गदर्शन आम्ही वेळोवेळी घेत आहोत. दादा देखील याच्यासाठी बरीच मेहनत घेतात. वेगवेगळ्या ज्या पुणे, मुंबई, बेंगलोर ह्या ठिकाणी कंपन्या आहेत, त्या कंपन्यांना अप्रोच करून जेणेकरून आपण तालुक्यातली ही तरुण मुलं नोकरीसाठी आम्ही नेमका अप्रोच कुठं व्हायचं आहे, आपला रिझ्यूम कसा तयार करायचा, आपला बायोडाटा कसा तयार करायचा, कशा पद्धतीने अप्रोच व्हायचे, याचे प्रशिक्षण शिबिर आता देखील भरवलेले आहेत. पुढील काळात देखील याचे प्रशिक्षण शिबिर आम्ही भरवणार आहोत. दादांच्या प्रत्येक वाढदिवसाला काहीतरी क्रिएटिव्ह कार्य आम्हाला करून तालुक्यात आम्ही बांधिलकी, सामाजिक बांधिलकी म्हणा किंवा तालुक्याचं काही देणं लागतं म्हणून दादांचं आम्हाला वेळोवेळी सांगणं आहे की तुम्ही ह्या माध्यमातून अशा अशा घटनांना प्रोत्साहन देण्याचेच कार्यक्रम तुम्ही आयोजित करा.
वेगळा उपक्रम असेल. एकंदरीत विक्रम फाउंडेशनचं जर काम बघितलं तर आणखीन एक वेगळं काम तुमचं आहे की जत तालुक्यामध्ये काही अपघात झाले किंवा काही पेशंट्स महागडे औषधं त्यांना घेणं परवडत नाही किंवा दवाखान्याचा खर्च जर वाढला तोही परवडत नाही, तर तुम्ही विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक गरजू पेशंटना जी भारतीय हॉस्पिटलच्या माध्यमातून मदत केलेली आहे, तो कसा अनुभव आहे?
विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून जे जगातली महामारी कोरोनासारखा रोग आलेला होता, त्या काळामध्ये विक्रम फाउंडेशनचे कार्यकर्ते, स्वतः आमदार विक्रमदादा हे आम्ही आम्ही रस्त्यावर होतो. जी लोक, ज्या लोकांना बेड मिळत नव्हते, ज्या लोकांना हॉस्पिटल मिळत नव्हते, त्या लोकांसाठी हॉस्पिटलची सोय केली, त्या लोकांसाठी आर्सेनिक अल्बमच्या गोळ्यांची सोय केली, मास्कचं वाटप केलं, सॅनिटायझर वाटप केलं. प्रत्येक खेडेगावात जाऊन उमदीमध्ये आम्ही 20 बेडचं
हॉस्पिटल सुरू केलं होतं तात्पुरतं.
हॉस्पिटल हॉस्पिटल म्हणता येणार नाही, पण क्वारंटाईन हॉल चालू केलेला होता, डफळापूरमध्ये चालू केलेला होता. त्या ठिकाणी ज्या वेळेला लोक हॉस्पिटलला जायला घाबरायला लागले, त्यावेळेला अशा ठिकाणी ते भरती होत होते. तालुक्यातील उमदीमधील लोणी डॉक्टर असू देत, बरेचसे वार्षिक डॉक्टर होते त्यावेळेला, ह्या सगळ्या लोकांच्या माध्यमातून आम्ही तिथं त्यांना व्यवस्था करायचा प्रयत्न केला. जे लोक सरकारी दवाखान्यात ॲडमिट होते, त्यांच्या घरची लोक जतला येणं मुश्किल होतं लॉकडाऊनमुळं, त्या लोकांसाठी विक्रम फाउंडेशन 3 महिने दोन्ही वेळेस जेवणाची व्यवस्था करत होती.
जेवणाची व्यवस्था जतमध्ये सुद्धा बऱ्याच लोकांना जेवणाची व्यवस्था केली.
जतमध्ये सुद्धा आम्ही कंटिन्यू 3 महिने जी लोक ॲडमिट आहेत, क्वारंटाईन एरियात ज्यांना ज्यांना केलेलं आहे, त्या प्रत्येकांना आम्ही जेवणाची, दोन्ही वेळच्या जेवणाची, पाण्याची व्यवस्था केली. ज्यांना ज्यांना इंजेक्शनची गरज होती, इंजेक्शन्स उपलब्ध करून देण्याचं आमदार साहेब स्वतः त्यावेळेस स्वतः बाहेर पडत होते. त्यांना देखील कोरोनाची लागण झाली या सगळ्या प्रकारामुळं. पण आमचे कार्यकर्ते किंवा आम्ही विक्रम फाउंडेशनचे जे सभासद आहोत किंवा दादाशी संलग्न असलेले जे युवक काँग्रेस असेल, काँग्रेस फादर काँग्रेस असेल, हे सगळे लोक रस्त्यावर उतरून आम्ही ह्या लोकांना मदत करत होतो. त्यावेळेला कुणीही म्हणजे ही आमची जबाबदारी नाही म्हणून कुणी जबाबदारी झटकली नाही. तालुक्यातील सामाजिक बांधिलकी म्हणून अगदी एखादं दुर्दैवानं एक्सपायर झालेल्याचं धन देखील विक्रम फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी जतच्या स्मशानभूमीत केलेलं आहे.
एकंदरीत आज दादांचा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होत आहे. आज त्यांना विक्रम फाउंडेशन शुभेच्छा कसं देणार आहे?
सन्माननीय दादांना एक सरळमार्गी राजकारणी आहे, एक सरळमार्गी साधा राजकारणी आहे, जो प्रत्येकाला हवाहवासा आहे, जो प्रत्येकाच्या सुखदुःखात सामील होतो, जो प्रत्येकाला इझिली अवेलेबल होतो. तुम्ही रात्री 12-1ला जरी फोन लावला तर आमचे दादा हा रात्री 12-1 वाजता देखील फोन उचलणार. त्यांचं सामाजिक कार्य करायचं कालावधी ठरलेला नाही आहे. ते सकाळी 9 ते संध्याकाळी 6 असं ठराविक वेळेत काम करत नाहीत. ते 24 तास अवेलेबल असतात.
अवेलेबल
मग त्यात भारतीय बँकेचा विषय असो, कुठल्या कर्ज प्रकरणाचा विषय असो, भारतीय हॉस्पिटलचा असो, कोणत्याही बाबतीत दादांना वेळेचं बंधन नाही.
भारतीय हॉस्पिटल असो,
अशा ह्या साध्या माणसाला, सरळमार्गी माणसाला विक्रम फाउंडेशनतर्फे, विक्रम फाउंडेशनच्या सभासदांतर्फे आणि आम्हा सगळ्यात त्यांना जो आम्ही मोठा भाऊ मानतो, ह्या सगळ्यांच्या वतीनं दादांना शतायुषी होण्याचं आम्ही या ठिकाणी शुभेच्छा देतो.
ओके, हे होते माझ्या समवेत विक्रम फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट युवराज निकम. एकंदरीत विक्रम फाउंडेशनचं कशा पद्धतीनं कामकाज सुरू आहे, इथून पुढच्या काळामध्ये कशा पद्धतीनं या दुष्काळी पट्ट्यामध्ये काम करायचं, त्यांनी इत्थंभूत माहिती या ठिकाणी दिलेली आहे. मी त्यांना TV1 मराठीच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.